दिल्लीतील जागर मराठीचा, महाराष्ट्राच्या ऐक्याचा संदेश. दिल्ली येथे पार पडलेल्या अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या समारोप सोहळ्यात भारतीय जनता पक्षाच्या महिला मोर्चाच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष प्रणिताताई देवरे चिखलीकर यांनी सहभाग घेतला. मराठी साहित्याचा आणि संस्कृतीचा हा महाउत्सव अनुभवत त्यांनी साहित्यिक, पत्रकार, विचारवंत आणि लेखकांशी सखोल चर्चा करत संमेलनातून नवा दृष्टिकोन मिळवला. प्रणिताताई देवरे चिखलीकर यांचा सक्रिय सहभाग. दिल्लीच्या ऐतिहासिक भूमीत सत्तर वर्षानंतर मराठी साहित्य संमेलन भरवलं गेलं, याचा अभिमान प्रत्येक मराठी भाषिकाला वाटत होता. याच अनोख्या क्षणाचा साक्षीदार होत प्रणिताताई देवरे चिखलीकर यांनी साहित्य क्षेत्राशी संबंधित विविध व्यक्तींशी संवाद साधला. यावेळी त्यांनी साहित्यिक आणि पत्रकारांशी संवाद साधत मराठी भाषेच्या विकासासाठी आवश्यक उपाययोजनांवर चर्चा केली. मराठी भाषा अभिजात दर्जा मिळाल्यानंतरचं हे पहिलं संमेलन असल्यानं याचं संवर्धन आणि पुढील पिढीपर्यंत याचा वारसा पोहोचवण्यासाठी काय करता येईल यावर त्यांनी भर दिला. साहित्यिक आणि पत्रकारांशी चर्चा. या संमेलनामध्ये ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोरसेकर, एन डी टीव्हीचे पत्रकार राम शिंदे, पुढारीचे पत्रकार प्रथमेश तेलंग, ज्येष्ठ पत्रकार अशोक वानखेडे, बारामतीचे दत्ता सावंत, नांदेडचे सोशल मीडियातील स्टार बळी डिकळे, पुण्याच्या श्रीमंत स्टुडिओचे योगेश पाटील यांच्यासह अनेक साहित्यिक आणि विचारवंत उपस्थित होते. प्रणिताताई देवरे चिखलीकर यांनी या सर्वांशी संवाद साधत मराठी भाषेच्या भविष्यासाठी त्यांच्या विचारांचं आदान-प्रदान केलं. संमेलनाचा भव्य समारोप. साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी सुप्रसिद्ध लेखिका ताराबाई भवाळकर होत्या, तर समारोप सोहळ्यास महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, श्री अजित पवार उपस्थित होते. या भव्य समारोप सोहळ्यात मराठी साहित्याचा समृद्ध परंपरेला उजाळा देण्यात आला. दिल्लीचेही तक्त राखीतो महाराष्ट्र माझा हे केवळ कवी कल्पना नसून महाराष्ट्राच्या अस्मितेचा आणि अभिमानाचा विषय आहे. याचाच प्रत्यय साहित्य संमेलनातून आला. भाषा, संस्कृती, राष्ट्रभावना, मानवता, एकात्मेचा संगम राजधानीत अनुभवता आला. मराठी साहित्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी कटिबद्धता या संमेलनाच्या माध्यमातून मराठी भाषेच्या विकासासाठी आणि गेल्या तिच्या भविष्यासाठी नवे दार उघडले गेले. प्रणिताताई देवरे चिखलीकर यांनी महिला, युवा पिढी आणि साहित्य क्षेत्राशी निगडीत असलेल्या सर्व घटकांसाठी मराठीचा प्रचार प्रसार करण्याचं महत्त्व अधोरेखित केलं आहे आणि यामुळंच मराठी भाषा आणि संस्कृतीच्या संवर्धनाचा वसा नव्या पिढीकडे सुपूर्द करण्यासाठी हे संमेलन मोलाची भूमिका बजावेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. दिल्लीतील हा जागर महाराष्ट्राच्या अस्मितेचा अभिमान वाढवणारा ठरला.